रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर, लासूर स्टेशन व अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सहाशे सतरा वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे दोनशे चोवीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सहाशे आठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार चारशे सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकली. विंचोर येथे पाचशे अडतीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे चारशे बेचाळीस वाहनांची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत खात चोपडा आज निफाड येथे विकलेला आहे. तर नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे त्र्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी दोन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. नामपूर येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा दोन हजार आठशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा एक हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे पन्नास ते तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा तीन हजार पाचशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टे खाद एक हजार आठशे ते दोन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. उमराणे येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गंगापूर येथे आज सरासरी कांदे तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार आठशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागी माल आठशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज चौसष्ट हजार सहाशे अठरा कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सात गोण्यांना चार हजार दोनशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.